आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा टॉप ट्वेंटी फाय न्यूजमधून. मुख्यमंत्री सहाय्यता निधीस Vitthal मंदिराकडून एक कोटीची मदत जाहीर. राज्यातील पूरग्रस्त नागरिकांना Mahavastra देखील वाटप केले जाणार, मंदिर समितीचा निर्णय. Navratri च्या सातव्या माळेला Rukmini mata महालक्ष्मीच्या रूपात सजली. श्री Vitthal ला अतिशय पुरातन आणि मौल्यवान अलंकारमधून सजवण्यात आलं. Vitthal रुक्मिणी मातेचं अनोखं रूप पाहण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी. आशिया चषक स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तान अंतिम सामना. Mumbai ठिकठिकाणी लागल्या स्क्रीन. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त. धावत्या लोकलमधून निर्माल्याचा फेकलेला नारळ लागून जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. नायगाव भाईंदर रेल्वे खाडी पुलावरच्या दरम्यानची घटना. कोस्टल रोडवर ओव्हरटेकचा प्रयत्न फसला. स्विफ्ट कारची किया गाडीला धडक. स्विफ्ट कार चालक ताब्यात. पोलिसांकडून पुढील तपास सुरू.